ओम साईराम भावांनो, तर आज आहे आमच्या गावचा बाजार. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे बाजार कोणवारी भरतो. तर इकडं भेटले आमचे मामा छोटे चेतन. तर आम्ही दोघी निघालो बाजारामध्ये. त्याला म्हटलं चालू बाजार दाखव मला. तर बाजारात तर काय आज एवढी पब्लिकच नव्हती. म्हणलं काय नागन आलो म्हणलं, पण जाऊ दे म्हणलं फिरून तर घेऊ. तो म्हणे चालतं. इकडं परत विनोद भेटला. विनोद म्हणे मला एका जणाने पाचशे मारले पण काय आलेच नाही म्हणे, काय गडबड झाली काय माहीत म्हणे. म्हणलं काय माहीत नाही आम्हाला. तर इकडं कालीचरण महाराज भेटला. महाराज म्हणे काय तू व्हिडिओ मस्त बनवतो. म्हणलं चांगले आहे ना. तर मामाला बी म्हणलं. इकडं परत अक्षय भाऊ भेटला. म्हणलं तर इकडं ब्रुसली भेटला, लय ताण देतो मला. तर इकडं आमची मावशी आणि काका खूप दिवसानंतर शिंदीला आलती म्हणलं. तर इकडं तात्याला म्हणलं खाय तू गाजर. तर इकडं आलो अक्षयला म्हटलं पावडे खावड. तो म्हणे नाही तूच खावड. बोशाने माझ्याकडं पैसे नाही. अक्षय म्हणे जाऊ दे मी भर बघतो. मी म्हणलं खावड म्हणलं. मग
तू पावडे घेतोय.
गरम गरम काढा म्हणलं. समोसे पण होते, ते पण मस्त होते. काका खूप लांबून आले होते नाही डोंगरीवरून. म्हणलं आज यांच्याकडून स्वाद घेऊ म्हणलं, चांगले बनवता. समाबाई भेटला. समाबाईला म्हटलं काही पापड होऊ दे म्हणलं. समाबाईने पण पापड घेतला घेतला तर बा पावडे पण घेतले. म्हटलं काय बाईला म्हणे खाऊ राहिला म्हणलं.